तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. ग्रामपंचायतींना लक्ष्मी पावली, 58 कोटी रुपये खात्यावर. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑक्टोबर अखेरपर्यंत 50% खर्च व्हावा. अमरावती जिल्ह्यातील पशुधन ठणठणीत, घटसर्प, एकटांग्या, पायखुरी, तोडखुरी, न्यूमोनिया लसीकरण पूर्ण. कापूस सोयाबीन उत्पादकांनाही मदत, ई पीक पाहणीत नाव नसलेल्यांना बळीराजाला मिळाला दिलासा. यवतमाळ जिल्ह्यात 1.75 लाख हेक्टरला बसला अतिवृष्टीचा फटका, ऑगस्ट व सप्टेंबरमधील नुकसानीचा आकडा वाढला. जायकवाडी धरणाचे 18 दरवाजे बंद, पाण्याची आवक घटली, पाटबंधारे विभागाने निर्णय घेतला. सोयाबीनने खाल्ले पारंपरिक तेलबियांचे क्षेत्र, यंदा तब्बल 297% पेरणी, भुईमूग, कारळे, तीळ, सूर्यफुलाची केवळ नगण्य पेरणी. ऊस 3 तर वैरणकुट्टी 16 रुपये किलो, ओल्या चाऱ्याच्या टंचाईने पावसाळ्यात पशुधन वाचवण्यासाठी आटापिटा. ना पंचनामे झाले ना नुकसान भरपाई मिळाली, खरीप पिकाच्या नुकसानीकडे शासनाचे दुर्लक्ष, नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित. अहमदनगरमध्ये ई पीक पाहणीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, 41% शेतकऱ्यांकडून पाहणी, उरला फक्त एक दिवस. भारतीय भाज्यांची विदेशात चलती, महाराष्ट्रातून 2,500 तर देशातून 8,500 कोटींच्या भाजीपाल्याची निर्यात. सांगली जिल्ह्यात अतिवृष्टी पुरामुळे पिकांचे 11 कोटी रुपयांचे नुकसान, शासनाला अहवाल पाठवला, शेतकऱ्यांना भरपाई मिळणार कधी? राज्यातील 700 द्राक्ष उत्पादकांना व्यापाऱ्यांनी कोट्यवधींचा चुना लावला, अगतिक शेतकऱ्यांची अजित पवारांकडे धाव. शेतकरी आता वीज विकून उत्पन्न मिळवणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास, 6 महिन्यात 45,000 सौरपंप. गोंदिया जिल्ह्यात दमदार पावसाची हजेरी, पुन्हा भरली पुराची धडकी, जिल्ह्यात आतापर्यंत 104% पाऊस, आणखी 17 दिवस पावसाळ्याचे. अकोटात नवीन मुगाची खरेदी, बाजार समितीत मुहूर्ताला 8,701 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकऱ्यांना भरपाईसाठी 64 कोटी 34 लाख निधीची गरज. सेलू तालुक्यात अतिवृष्टीने 47,000 हेक्टर क्षेत्र बाधित. सोलार पंप बसवला आणि टेन्शनच गेलं, बटन दाबलं की शेताला पाणी, 673 शेतकऱ्यांच्या बांधावर सौर पंप.
सोयाबीन भावासाठी मध्य प्रदेशात आंदोलन पेटले. सोयाबीनला हमीभाव नको तर 6,000 रुपयांची शेतकऱ्यांची मागणी. मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांनी हमीभावाने खरेदीला विरोध केला. सोयाबीनची 6,000ने खरेदी करा किंवा हमीभावाने खरेदी करून 1,100 रुपये बोनस द्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यवतमाळ जिल्ह्यात साहित्याची पेटी मिळवण्यासाठी पहाटेपासूनच महिला कामगार रांगेत, वाहनांची तोबा गर्दी. भर उन्हात अन्न पाण्याविना राहावे लागते तासनतास उभे. वडगाव मावळमध्ये भात पिकावर करपाचा प्रादुर्भाव. मावळ तालुक्यातील स्थिती, शेतकरी वर्ग चिंतेत. शेतातून 400 किलो डाळिंब चोरी करण्याचा प्रयत्न फसला. शेतकऱ्याने पाठलाग केल्याने चोरट्यांनी पळ काढला. विमा कंपनी प्रतिनिधींकडून शेतकऱ्यांची लूट, नुकसानीची टक्केवारी वाढवण्याचे दाखवले जाते आमिष. सीना धरण झाले ओव्हरफ्लो, सांडव्यातून विसर्ग, शेतकऱ्यांमध्ये आनंदोत्सव. कुकडीच्या भोसाखिंडीतून आलेल्या ओव्हरफ्लोच्या पाण्याचा फायदा. अनुदान नव्हे तर शेतकऱ्यांना मिळणार फवारणी पंप, कृषी विभागाने संभ्रम दूर केला. लाभार्थ्यांची लॉटरी पद्धतीने निवड होणार. शेतकऱ्यांची चिंता वाढणार, कापूस दर 8,000त अडकणार. आंतरराष्ट्रीय उलाढालाच्या आधारे तज्ज्ञांनी वर्तवला धोका. आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्याची परिस्थिती लक्षात घेता हे दर 8,000हून अधिक दर वाढणार नाही असा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवले, केंद्राकडून निर्यात शुल्कातही 20% कपात. गोंदिया जिल्ह्यात अतिवृष्टीने 4,000 हेक्टरमधील पिकांचे नुकसान. गोंदियात कृषी विभागाचे प्राथमिक सर्वेक्षण. पूर ओसरला, जनजीवन पूर्वपदावर, प्रशासनाने आढावा घेतला. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना भोंगा ठरतोय वरदान. बामणवाडीतील चित्र, वनविभागाकडून तुटपुंजी भरपाई. जळगाव जिल्ह्यात परतीचा पाऊस, जिल्ह्याला झोडपणार 15 ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा मुक्काम. ला निनामुळे थंडीचे होणार लवकर आगमन. गेल्या 5 वर्षात सप्टेंबर महिन्यात सर्वाधिक पाऊस. सोयाबीन कापूस अनुदानासाठी 1,593 कोटी वाटपाला मंजुरी. अर्थ विभागाने पहिल्या टप्प्यात 60% म्हणजे 2,516 कोटी इतक्या निधीच्या वितरणास 3 सप्टेंबर रोजी मान्यता दिली होती. त्यापैकी उर्वरित 1,593 कोटी रुपये निधी शुक्रवारी कृषी आयुक्तालयाकडे वितरित करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात सिंचन विहिरीसाठी 3,000 शेतकऱ्यांना मिळणार 5 लाख. अनुदानाच्या रकमेत 1 लाख रुपयांची वाढ. जिल्ह्यात विहिरींचे कामे मंजूर. शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन, नुकसान भरपाई देण्याची मागणी. गोदाकाठच्या 35 गावातील शेतकरी आक्रमक. कराड तालुक्यात सोयाबीन हमीभाव केंद्रे सुरू करा, शेतकऱ्यांची कराड शेती उत्पन्न बाजार समिती व उपनिबंधकांकडे मागणी.
चांदवडला 50,000वर शेतकऱ्यांची ई पीक नोंदणीकडे पाठ. 51,701 शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीकडे पाठ फिरवल्याने त्यांचा सातबारा कागदोपत्री कोरा राहण्याची भीती वर्तवली जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 6 लाख जनावरे ठणठणीत, घटसर्प व कुठलाही आजार नाही. PM किसानचे पैसे लटकले, 1000 शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर. शेतकरी खातेदारांनी नोंदवला क्रमांक, पोर्टलवर खाते झाले आता अपडेट. वीज वितरणकडून कृषी पंपासाठी वीज कनेक्शन देणेच बंद. वर्षभरापासून शेतकरी प्रतीक्षेत, पीक करपण्याच्या मार्गावर. खरीप शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना फायदेशीर, शेतकऱ्यांच्या पदरात मात्र बनग्या आणि भुसकट. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, कांदा आणि बासमती तांदळाचे किमान निर्यात मूल्य हटवले, निर्यातीचा मार्ग मोकळा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देत कांदा आणि बासमती तांदळाचे किमान निर्यात मूल्य हटवले आहे. सीताफळ प्रक्रिया व संशोधन केंद्र कधी सुरू होणार? मुखेडसह जिल्ह्यातील मजुरांना रोजगार मिळणार, शेतीपूरक व्यवसायालाही चालना. अतिपावसामुळे शेतीचे वाटोळे, नेत्यांना आमदारकीचे डोहाळे. तासगाव तालुक्यातील अवस्था, पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी. फवारणी पंपांसाठी पैठणच्या 1300 शेतकऱ्यांची निवड, कृषी विभागाकडून पंप वाटपाला सुरुवात. लाडक्या बहिणींचे लातूर जिल्ह्यात 5 लाख अर्ज, आता सप्टेंबरच्या रकमेची प्रतीक्षा. 80% लाभार्थ्यांच्या खात्यावर 3000 जमा, प्रशासनाकडून कामाला गती. बटाटा काढणीत शेतकरी व्यस्त, पुखराज व ज्योती बटाट्याची मोठ्या प्रमाणात लागवड. ई पीक नोंदणीला उरले केवळ 2 दिवस, मुदत वाढवण्याची मागणी. 15 सप्टेंबरची मुदत, तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी होईना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.